संपूर्ण राज्यामध्ये बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितीची निवडणूक पार पडली आहे. सात फेब्रुवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पडली आहे आणि नऊ फेब्रुवारी रोजी मतमोजणी या ठिकाणी होणार आहे. मी सध्या इंदापूर तालुक्यातील ह्या मतदान केंद्रावरती आहे. मतमोजणी आज या ठिकाणी अ, पार पडणार आहे. एकंदरीत पाहता इ- इंदापूर अ, जिल्हा परिषदसाठी आठ अ, गटासाठी या ठिकाणी निवडणूक पार प- पार पडली आणि पंचायत समितीसाठी अ, सोळा अ, पंचायत अ, अ, गणासाठी या ठिकाणी निवडणूक पार पडली. एकंदरीत पाहता या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी असे चुरशीचा सामना या ठिकाणी पाहायला मिळाला व एकंदरीत भाजपने देखील चोवीस उमेदवार आपल्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवले होते, तर दुसरीकडे राष्ट्रवादीने देखील चोवीस उमेदवार आपल्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतर उतरवले होते. एकंदरीत पाहता तर आ- आठ जिल्हा परिषद गटापैकी यामध्ये एक जिल्हा परिषद गटामध्ये देखील अ, शिवसेनेने या ठिकाणी आपला देखील या ठिकाणी निवडणूक लढवलेली होती. एकंदरीत पाहता या ठिकाणी सात आणि अधिक एक अशा पद्धतीची तिरंगी लढत ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. भाजपच्या माध्यमातून जर प- पाहिलं तर एका ठिकाणी भाजप नेते प्रवीण माने आणि अ, नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेले अ, प्रदीप गारटकर आणि एका बाजूला जर पाहिलं आपण अ, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील असा हा सामना एकंदरीत ह्या अ, इंदापूर तालुक्यामध्ये ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. परंतु ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जर पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये आता नक्की बाजी कोण मारते हे देखील पाहणं अधिक महत्वाचं ठरणार आहे. तसंच देखील आपण बारामतीमध्ये देखील जर पाहिलं तर बारामतीमध्ये देखील अ, सहा जिल्हा परिषद गटासाठी या ठिकाणी निवडणूक पार पडली आणि बारा पंचायत समितीसाठी देखील या ठिकाणी निवडणूक निवडणूक अ, पार पडली. परंतु अ, दिवंगत अजित पवार यांचं या ठिकाणी विमान दुर्घटनेमध्ये दुर्दैवी निधन झाल्यानंतर ना एकंदरीत पाहता बारामतीमध्ये जर पाहिलं तर एकंदरीत अ, ही संपूर्ण निवडणूक कुठेतरी एकतर्फी होती का असं देखील आपल्याला पाहायला मिळते. परंतु अ, या त्याचाच आता प्रभाव शंभ- एकंदरीत जर पाहिलं आपण तर ह्या अ, इंदापूर देखील अ, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल ह्या निवडणुकीत कुठेतरी पाहायला मिळतोय का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीत जर आपण जर पाहिलं पुणे जिल्हा अ, परिषद अ, ही संपूर्ण राष्ट्रवादीचा ताब्यात अ, यापूर्वी देखील होती, परंतु आता ही नेमकी आता कोणाच्या ताब्यात जाते, भाजपाच्या ताब्यात जाते का पुन्हा अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादीच्या ताब्यात जाते हे देखील पाहणं तितकं अधिक अधिक महत्वाचं ठरणार आहे. ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये इंदापूरमध्ये असेल किंवा अ, अ, बारामतीमध्ये असेल किंवा संपूर्ण ह्या पुणे जिल्ह्यामध्ये असेल अनेक नेत्यांची देखील प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता थोड्याच वेळात काही या ठिकाणी दहा वाजता या ठिकाणी मतमोजणीला देखील सुरुवात होणार आहे. अनेक या म- नि- उमेदवारांचं ह्या ईव्हीएम च्या मशीनीमध्ये अनेकांचं भवितव्य ह्या बंद पेटीमध्ये आहे. दहाच्या नंतर मतमोजणी सुरुवात सुरू सुरुवात होणार आहे आणि अनेकांचं भवितव्य त्यानंतर देखील उलगडणार आहे. आणि यानंतर आता कोणाच्या पदरी आशा पडती आणि कोणाच्या पदरी निराशा पडती हे देखील पाहणं अधिक महत्वाचं ठरणार आहे. Sundar Kusalkar, L S Marathi, Indapur.